नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलमधील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ यांनी लिहिलेल्या शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, आषाढ महिन्यातील पहिला दिवस हा महाकवी कालिदास यांचा स्मृतिदिन. या निमित्ताने त्यांना समर्पित केलेले आजचे हे काव्य. चला तर मग ऐकूयात आज आषाढस्य प्रथम दिवसे. कोसळणाऱ्या पाऊसधारा, कडाडणारी चंचल बिजली, आषाढाच्या आगमनाची अशी अनोखी तऱ्हा आगळी. आषाढाच्या या रूपावर कालिदासही झाले मोहित. प्रारंभाच्या पहिल्या दिवशी रचू लागले काव्यमेघदूत. यक्ष बिचारा शापित पीडित, त्या विरहाची करुण कहाणी काव्यामधुनी झरू लागली संस्कृत भाषी मधाळवाणी. हिमालयाचे निसर्गवर्णन मेघांपाशी आर्त विनवणी, काव्यामधुनी जीवित केली प्रेमीजनांची प्रेमकहाणी. महाराष्ट्राचे महान लेखक मेघदूतचे झाले वेडे, गोड तयांचा अनुवादही सकल जनांना खूप आवडे. शाकुंतलला घेऊन माथी जर्मन कवी गटे नाचला, शेक्सपियर हा भारतभूचा महाकवी जगमान्य पावला. अहो, शाकुंतलला घेऊन माथी जर्मन कवी गटे नाचला, शेक्सपियर हा भारतभूचा महाकवी जगमान्य पावला. महाकवी कालिदास यांचा स्मृतिदिन या निमित्ताने आपल्या सर्वांतर्फे त्यांना विनम्र अभिवादन.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, नातेवाईक, आप्तस्वकीय या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द, सूर, ताल, लय, गती यांच्यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.